Jalna जिल्ह्यात जीप विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू. जालन्याच्या राजूर येथे तुपेवाडी जवळ एक दुर्दैवी अपघात घडला आहे. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू झाला आहे. ही घटना काल रात्री उशिरा घडली. घटनेची सविस्तर माहिती अशी की, पंढरपूर येथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळ टॅक्सी आणि एक दुचाकी यांच्यात अपघात झाला. दुचाकीला वाचविण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली. या अपघातात टॅक्सीत असलेल्या सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर आठ जण जखमी झाले आहेत. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघाताची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या घटनेची विचारणा केली असून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौजफाटा घटनास्थळावर दाखल झाले आहेत. जखमींवर जालन्यातील रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. अपघातानंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोध कार्य तात्काळ सुरू करण्यात आले. अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे आणि त्यांच्या तुकडीने घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य केले. घटनेतील मृतांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक. प्रल्हाद महाजन, चनेगाव. दोन. ताराबाई मालुसरे, तपोवन. तीन. नंदा तायडे, चनेगाव. चार. प्रल्हाद बिटले, चनेगाव. पाच. नारायण किसन निहाळ, चनेगाव. सहा. चंद्रभागा घुगे, चनेगाव. सात. रंजना कांबळे, जालना. राजूर येथील तुपेवाडी येथे घडलेला हा अपघात दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. त्यांनी अपघातस्थळी पाहणी केली असून मुख्यमंत्री सहायता निधीतून जी काही मदत जखमी आणि मृत व्यक्तींना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. जालना जिल्ह्यातील या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तुपेवाडी शिवारात काळी पिळी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात दहा जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, स नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे अशी नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले.
हो,
आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
हो का? गाडीला कोणी हूल वगैरे दिली होती का?
ते मला काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
निवृत्ती गणेश शेवाळे, सरपंच चनेगाव.
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले सात लोक दुर्दैवानी जागेवर गेले, पाच लोकांवर उपचार चालू आहे. ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल, मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सर, काय घटना आहे?
सर, काय घटना घडली नेमकी आणि किती मयत आहे?
आज आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झालेली आहे. सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहे, दाखल केलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे. काय नेमकं काय बोलणं झालं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली, त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दल सुद्धा अपडेट केलं. फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबत सुद्धा विचारणा केली. त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे. तर पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने जी मयत झालेली व्यक्ती आहे, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबत सुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
ओके सर, आपण स्पॉटला जाऊन आलात का?
हो, मी जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला एक पेशंट ॲडमिट होता. काही घरी गेले होते, त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे, जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज देणार. कारण मुक्का मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिम्पटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल, हेड इंजुरी होती एका मुलीला, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचा उपचार करणार
सर, घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या वतीने?
आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे, त्याचं त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात येईल.